नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुणे जिल्हा पोलीस भरती एकूण किती अर्ज आलेले आहेत अशी माहिती RTI म्हणजे माहिती अधिकार अधिनियम कायदा 2005 अंतर्गत मागवण्यात आलेली आहे. त्याचविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आपल्या MSF update या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर मित्रांनो, तुम्ही हे स्क्रीनवरती परिपत्रक पाहू शकता. हे 15 जानेवारी 2026 रोजीचे परिपत्रक आहे व यामध्ये माहिती अधिकार अधिनियम अंतर्गत ही माहिती मागवण्यात आलेली आहे. तर तुम्ही ते खाली पाहू शकता, मुद्दा व विवेचन म्हणजे प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे व त्यावरती उत्तर काय देण्यात आलेलं आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर पहिला प्रश्न विचारण्यात आलेला आहे, पुणे शहर पोलीस शिपाई 2024-25मध्ये आलेले मुलांचे अर्ज संख्या, एकूण मुलींची अर्जसंख्या. तर यावरती उत्तर देण्यात आलेलं आहे, पुणे शहर पोलीस शिपाई 2024-25मध्ये आलेले मुलांची अर्जसंख्या व मुलींची अर्जसंख्या खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये मुलांचे एकूण अर्ज हे 71,669 एवढे आलेले आहेत व मुलींचे एकूण अर्ज हे 16,456 एवढे आलेले आहेत. तर त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, पुणे शहर चालक पोलीस शिपाई 2024-25मध्ये आलेले मुलांची अर्जसंख्या, एकूण मुलींची अर्जसंख्या. तर यामध्ये पुणे शहर चालक पोलीस शिपाई 2024-25मध्ये एकूण जे काही मुलांची अर्जसंख्या व मुलींची अर्जसंख्या आहे ती खालीलप्रमाणे आहे. त्यामध्ये मुलांचे एकूण अर्ज हे 38,627 एवढे आलेले आहेत, तर मुलींचे एकूण अर्जसंख्या ही 5902 एवढी आलेली आहेत. त्याचबरोबर पुढील प्रश्न आहे, पश्चिम महाराष्ट्र कारागृह पोलीस शिपाई भरती 2024-25मध्ये आलेल्या मुलांची अर्जसंख्या, एकूण मुलींची अर्जसंख्या. तर यामध्ये त्यांनी असं उत्तर दिलेलं आहे की अर्जदार यांनी मागवलेली माहिती अभिलेखावर उपलब्ध नाही. तर मित्रांनो, ही एक पुणे जिल्हा पोलीस असेल, त्याचबरोबर चालक असेल, यासाठी किती अर्ज आले आहेत त्याविषयी एक माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.